नेर येथील ग्रामीण रुग्णालयात आझादीच्या अमृत महोत्सवानिमित्ताने नेर तालुका स्तरीय आरोग्य मेळाव्याचे आयोजन डॉक्टर राजकुमार चव्हाण, उपसंचालक आरोग्य सेवा अकोला, डॉक्टर RD Rathod, जिल्हा शल्य चिकित्सक, शासकीय रुग्णालय यवतमाळ, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रल्हाद चव्हाण यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोग्य मेळाव्याचे आयोजन नेर येथील ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाऊराव ढवळे हे मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाचे उद्घाटक नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून नेर तहसीलचे तहसीलदार शिवाजी मगर, नेर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी उज्ज्वला ढोले, मनोज नाले, दीपक आडे, डॉक्टर प्रतीक खोडवे व अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. या तालुकास्तरीय आरोग्य मेळाव्यामध्ये हायड्रोसिल, हर्निया, अपेंडिक्स व शरीरावरील गाठीचे निदान, दंतविकार, मुखरोग, कर्करोग, कुपोषित बालक, मतिमंद बालक, गरोदर मातेची तपासणी, गर्भाशयाचे विकार, मोतीबिंदू, नाक कान घसा, मधुमेह, रक्तदाब, एक्सरे, ECG तथा आदी रोगांचे निदान व उपचार करण्यात आले. तसेच या शिबिरामध्ये पात्र नागरिकांना महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांची नोंदणी करून प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान भारत कार्ड वितरित करण्यात आले. या आरोग्य मेळाव्यात अनेक रुग्णांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन उज्ज्वला ढोले, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नेर, डॉक्टर संजय जाधव, डॉक्टर रवींद्र दुर्गे, सुनीता बनसोड, मंगेश देशपांडे, शंकर भागडकर, नाना घोगडे, इक्रम मिझा, सचिन कराडे, प्रमोद राणे यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha News, Ner.